आज दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीसचा Sangava पाहतोय आपण. Thergaonमधील बापूजीबुवा उद्यानच्या बाजूने आणि दिलीप वेंगसरकर स्टेडियमच्या बाजूने जाणारा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावरती अहोरात्र या ठिकाणी पार्किंग केलेली वाहनं पाहायला मिळत आहेत. मुख्य रस्ता जो सुशोभीकरण केलेला आहे, फुटपाथ केलेला आहे आणि जो मधला रस्ता आहे त्या रस्त्याच्या बरोबर कडेला दररोज या ठिकाणी वाहनं पार्किंग केली जातात. वाहनं पार्किंग केल्यामुळं या ठिकाणी आरोग्य विभागाचे जे सफाई कर्मचारी आहेत त्यांना या ठिकाणी साफसफाई देखील करता येत नाही. आपण पाहतोय की रस्त्याच्या दुतर्फा दररोज रात्री देखील आणि दिवसा देखील या ठिकाणी प्रचंड संख्येमध्ये मोठमोठाली वाहनं, त्याचबरोबर कार पार्किंग अशा या ठिकाणी ट्रक्स पार्किंग केल्या जातात. त्यामुळे स्वच्छता करायला येणारे जे काही आरोग्य खात्याचे कर्मचारी आहेत त्यांना रस्ता व्यवस्थित साफ करता येत नाहीत. पार्किंग केलेले असल्यामुळं गाड्या त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला असलेली जी काही घाणगुण राडारोडा आहे तो साफसफाई करता येत नाही. या व्यतिरिक्त या ठिकाणी वाहतुकीला देखील अडथळा निर्मात निर्माण होत आहे. दुतर्फा या ठिकाणी दररोज वाहनं पार्किंग केली जात असल्यामुळं या ठिकाणी वाहतूक विभागाचं जे पोलीस आहे, पोलीस प्रशासन यांचं देखील या ठिकाणी लक्ष आहे की नाही हा प्रश्न सामान्य माणसाला पडलेला आहे. वाहतूक विभागानं याकडं लक्ष देऊन वेळीच या ठिकाणी हा रस्ता सामान्य नागरिकांसाठी, प्रवाशांसाठी खुला करावा अशी येथील स्थानिक नागरिकांची मागणी आहे. दररोज या ठिकाणी अशा पद्धतीचं चित्र आहे. या ठिकाणी मोठमोठ्या बस, ट्रक, कार पार्किंग केल्या जातात, त्यामुळं वाहतुकीला या ठिकाणी अडथळा निर्माण होतो आहे. या स्टेडियमच्या कोपऱ्यावर यशवंतराव चव्हाण विद्यालय महानगरपालिकेचं आहे, त्यामुळे शाळकरी विद्यार्थी आणि पालकांची ये जा असते. आता शाळा भरलेली आहे, परंतु शाळा भरण्याच्या वेळेस प्रचंड या ठिकाणी गर्दी असते. रस्ता जो मोठा आहे, प्रशस्त रस्ता आहे, परंतु दुतर्फा या ठिकाणी वाहनं लागल्यामुळं या ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. त्याचबरोबर दिलीप वेंगसरकर स्टेडियमच्या समोरील जे मुख्य गेट आहे त्या गेटसमोर देखील आणि स्टेडियमच्या आजूबाजूनी जो रस्ता आहे त्याच्या रस्त्याच्या कडेने देखील अशा पद्धतीची या ठिकाणी वाहनं पार्किंग केली जात आहेत. हे गेले कित्येक महिनोनी महिने, वर्षानुवर्षे हे असंच चालत आलेलं आहे. याकडं वाहतूक विभागाचं का दुर्लक्ष होतंय असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. आपण पाहतोय आता दिलीप वेंगसरकर स्टेडियमचं मुख्य गेट आहे, मुख्य गेटकडं आपण चाललेलो आहोत. त्या गेटच्या समोर देखील या ठिकाणी मात्र अरुंद रस्ता आहे. ग प्रभाग आणि दिलीप वेंगसरकर स्टेडियमचं मुख्य गेट याकडे जाणारा जो रस्ता आहे अरुंद रस्ता आहे, त्यामुळं या ठिकाणी वाहनं हे पहा कशा पद्धतीनं भर रस्त्यात पार्किंग केली जातात. त्यामुळे येणारे जाणारे जे वाहनं आहेत त्यांना रस्ता वळवून बाजूने जावं लागतं. याच रस्त्यावरून शाळेचे विद्यार्थी ये जा करत असतात, पालक ये जा करत असतात. या ठिकाणी फुटपाथवर देखील वाहनं पार्किंग केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघा, हे मुख्य गेट दिलीप वेंगसरकर स्टेडियमचं, आतमध्ये पार्किंग असताना देखील बाहेर पार्किंग केलेली वाहनं आपण या ठिकाणी पाहतोय. परिसरातील विविध नागरी समस्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava, सबस्क्राईब करा Sangava.